लेकी बाळा हो, आपल्याला का नाही आज फांदीच्या भाजीच्या वड्या बनवून दाखवते तुम्हाला. पहिली आळू भेटत नव्हती, आम्ही हेच खात होतो. आता मिरच्या घेतल्यात वाटायला, मीठ घेतलंय, जिरे घेतले, ओवा घेतलाय, लसूण घेतला. आता एवढं वाटून बेसन पिठात कालायचं. आता खसा खसा वाटीते आणि भारी आळूचे पानं करते मी याचे फांदीच्या भाजीचे. पहिला आम्हाला कालवणाला नसत, आम्ही याच्याच वड्या करून खायचो आळूच्या पानासारख्या. आता काढून घेतलंय, पीठ घेतलंय, याच्यात हळद टाकीते, आता वाटण टाकीते, मीठ, मिरची, लसूण, जिरे, हळद सगळे काला तिथा करून घेते. आता ह्यो कालू कालू आणि असं कालून त्या आळूच्या पानावणी याच्या वड्या बनवते. लेकी बाळा हो, असं बेसन पीठ लावायचं, आपल्या फांदीच्या भाजीच्या वड्या आता खाऊन पाय, लई जोरात लागत आता. आणि परत तुम्ही मला का कमेंटमध्ये सांगा. अशा पानाच्या वड्या करायच्या आणि खायच्या, लई भारी लागते. आम्हाला पहिलं कालवणाला नसं ना, आम्ही हेच पान आणायचं आणि करायचं. पहिली आळू भेटत नसत. कढई ठेवली तापायला, तेल टाकीते तापायला पळीभर. आता तापू घालते, तवर पानाला पीठ लावायचे, मग घ्यायचं, तळून घ्यायचे, लई भारी लागत येतं. आता तेल तापलं का याच्यात टाकून द्यायचे, तळून घ्यायचे. हे पानं मी तळून घेते लेकी बाळाओ, लई भारी पानं झाली तर. तुम्हाला आवडले तर परत मला कमेंटमध्ये सांगा. हा नाही भाजून घ्यायचे चांगले, ठीक जळत येते. असे तळू तळू घ्यायचे, कच्चे नाही खायचे. आमचा खाना हेच होता पहिला. आम्हाला आळूचे पानं नसं भेटत, तर ते आळूचे पानावणीच आम्ही तळून खायचो.
घ्यायचे आता काढून घ्यायचे ते लाल भाजले तर. लेकी बाळ हो, तुम्ही असेच भाजून खात जा चांगले करून शिन पानं. आता हे काढून घेतलेत मी. आता खाली आपले पानं रेडी झाले तर खाऊन बघा, लय भारी झाले तर गोड लागत तर असेच करून खात जा. आपले फांदीच्या भाजीची येत आपले काय आळू.